मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर माणगाव तालुक्यातील कशेणे गावाजवळ रविवारी सायंकाळी एका मारुती अर्टिगा कारने अचानक पेट घेतला. चालकाच्या समयसूचकतेमुळे गाडीतील सहा प्रवाशांना वेळीच बाहेर काढल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुनावर मोहम्मद मुकाम हे मुंबईहून रत्नागिरीकडे आपल्या मारुती अर्टिगा कारने प्रवास करत होते. कशेणे गावाजवळ पोहोचल्यानंतर गाडीच्या इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि गाडीतील सहा प्रवाशांना खाली उतरवले. प्रवासी खाली उतरताच काही क्षणातच गाडीने पेट घेतला. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि माणगाव नगरपंचायत अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु तोपर्यंत संपूर्ण गाडी जळून खाक झाली होती. या दुर्घटनेत कोणतीही दुखापत किंवा जीवितहानी झाली नाही, अशी माहिती माणगाव पोलिसांनी दिली आहे.